नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेली आहे गावाकडच्या बाजारात मिळती तशी मस्त चटपटीत आणि टेस्टी मटकी भेळ. खूप सोपी आणि इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना ही खूप आवडेल. त्यामुळे अशा प्रकारची भेळ नक्की बनवून पहा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. एक वाटी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद टाकायची आहे आणि आपण धुवून घेतलेली मटकी टाकून घ्यायची आहे. मटकी आपल्याला तेलामध्ये थोड्या वेळासाठी परतून घ्यायची आहे. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मटकी बारीक गॅसवर शिजू द्यायची आहे. तीन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपली मटकी तर तयार झालेली आहे. आता आपण भेळीसाठीची चटणी बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडा लसूण टाकायचा आहे आणि लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण भेळ बनवून घेऊया. मी मोठी कढई घेतलेली आहे किंवा आपण कुठलंही मोठं भांडं घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. मी हे मुरमुरे थोडे चाळून घेतलेले आहेत कारण थोडा त्याच्यामध्ये कचरा असू शकतो. आता ते मी मुरमुरे कढईमध्ये टाकलेले आहेत. आता या मुरमुऱ्यांमध्ये आपल्याला टाकायचं आहे एक वाटी फरसाण आणि एक वाटी मी जाड शेव टाकून घेत आहे. शेवेऐवजी आपण पापडीसुद्धा टाकू शकतो. आता आपल्याला शिजवून घेतलेली मटकी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण थोडेसे खारे शेंगदाणे टाकू शकतो. माझ्याकडे खारे शेंगदाणे नाहीत म्हणून मी थोडे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत आणि ते त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा. मी बारीक चिरलेली काकडी टाकलेली आहे, ती नसेल तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे.
आता मी त्याच्यामध्ये आपण बनवलेली लसणाची चटणी टाकून घेत आहे. दोन हिरव्या मिरच्या मी शेंगदाण्यांबरोबर तळून घेतलेल्या होत्या आणि त्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत आणि त्या त्याच्यामध्ये टाकत आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून जास्त मिरची टाकू शकता. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. भेळ व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता ती आपण सर्व करून घेऊया. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ही भेळ आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. आता आधी टाकलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला परत एकदा भेळेवरती टाकून घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी मी थोडासा फरसाण टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. नंतर चिरलेला कांदा टाकायचा आहे, चिरलेला टोमॅटो आणि चिरलेली काकडी टाकून घ्यायची आहे. मी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तळून घेतलेले शेंगदाणे टाकलेले आहेत आणि जर आवडणार असेल तर आपण बनवलेली लाल आणि हिरवी दोन्ही प्रकारची मिरचीसुद्धा टाकू शकतो. आणि आपली मस्त मटकी भेळ तयार झालेली आहे. तर मंडळी, जर तुम्हाला हा मी बनवलेला मटकी भेळेचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.